तर मंडळी, आज आपण घेणार आहोत या ठिकाणी 2 कप दूध. ठिकाणी मी 2 कप दूध घेते. ही मी जी लवंग आणि वेलची आहे ते आता बारीक करून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. या ठिकाणी मी वेलची आणि वेलदोडे हे ठेचून घेतलेलं आहे. मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं नाही, ठेचून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये टाकते बघा. आणि ही आपली जी कॉफी आहे ही पण मी टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडीशी 1 चमचा साखर टाकायची आहे. जास्त गोड नाही करायचे, कोणाला जशा आवडीनुसार ते गोड तुम्ही करायचे असेल तर आणखीन साखर टाकू शकता, पण मला जास्तीची गोड नाही आवडत आहे. आणि 2 कपासाठी ही एवढी 1 कॉफीचं पाऊच हे व्यवस्थित आहे बघा, एवढं टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याला गॅसवर गरम करायचं आहे. अतिशय सुंदर अशी कॉफी तयार होती आपली. या ठिकाणी बघू शकता कॉफी अशी उकळत ठेवायची आहे आपल्याला 3 ते 4 मिनिट. आणि दूध उतू जाऊ नये म्हणून आपल्याला मधून मधून हलवायचं आहे. मित्रांनो, लवंगेचा चहा, कॉफी विथ त्याच्याबरोबर जर तुम्ही आलं खिसून टाकलं ना तर खूप सुंदर होती बघा. आणि हे आपल्या शरीरासाठी खूपच लाभदायक आहे, कारण अशा वातावरणामध्ये आपल्याला सर्दी खोकला होऊ शकतो ना, तर लवंग आणि आल्यामुळं तो तुम्हाला होणार नाही. जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाला मला खोकला सर्दी काहीही नाही आहे. कारण एकच की मी आलं आणि लवंग याचा वापर जास्तीत जास्त करते या 2-3 महिन्यामध्ये. तर तुम्हीही करा आणि तुमच्या घरातले सगळे निरोगी ठेवा. बघा अशाच पद्धतीने एकदम छान अशी कॉफी घट्ट होईपर्यंत चांगली आपल्याला एक 5 मिनिट उकळून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर सर्व करायची आहे आणि त्याचा आनंद तुम्ही लुटायचा आहे. तर बघा अशी आपली कॉफी रेडी आहे. अतिशय सुंदर अशी झालेली आहे. वास एवढा सुंदर येतोय की बास. बघा मैत्रिणींनो, अशी कॉफी आपली रेडी झालेली आहे.
बघा मैत्रिणींनो, अशी कॉफी आता आपली रेडी झालेली आहे. अतिशय सुंदर अशी कॉफी. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा.